शाळा सोडून राजकारणाच्या मैदानात फिरणाऱ्या शिक्षकावर प्रशासनाचा चाबूक. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं स्वागत. आजचा बातमी अतिशय गंभीर, कारण ती थेट आपल्या मुलांच्या भविष्यासंबंधी आहे. निवडणुकीचे वारे वाहत आहेत, पण विद्यार्थ्याच्या भविष्यात का वादळ उठते? चला जाणून घेऊया. मित्रांनो, जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीचा माहोल सुरू आहे. रॅल्या, प्रचार, सभा ही सगळी धामधूम दिसतेच, पण या सगळ्याच्या गडबडीत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. काही शिक्षक शाळा सोडून थेट राजकीय प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. काही शाळेमध्ये तर दरवाजाला कुलूप, काही ठिकाणी शिक्षकांचा थांगपत्ता नाही आणि आत परीक्षा सुरू, बाहेर शिक्षक प्रचारात. हे दृश्य समोर येताच पालक संतापले आहेत. आपली मुलं शाळेत आणि शिक्षक उमेदवाराच्या सोबत, असा सवाल आता सगळीकडे चर्चेत आहे. परीक्षेच्या गर्दीत शिक्षक गायब. सध्या अनेक शाळा, महाविद्यालयात परीक्षा सुरू आहेत. अशा वेळी शिक्षक गायब असणं म्हणजे विद्यार्थ्याच्या भविष्यासोबत थट्टा आहे. शैक्षणिक संस्थेकडून तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे पोहोचू लागल्या की काही संस्था चालकच शिक्षकांना प्रचारासाठी पाठवत आहेत. हे ऐकूनच प्रशासनाने तातडीने लक्ष घातले. जिल्हाधिकारी आणि सीओ यांची कडक भूमिका आहे. प्रशासन पूर्णपणे अलर्ट मोडवर आले आहे. जिल्हाधिकारी व झडपी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली आहे. शिक्षकांनी शाळा सोडून राजकीय प्रचारात फिरणं हा गंभीर शिस्तभंग आहे. अशावर तात्काळ कारवाई होईल. म्हणजे आता या प्रकरणात प्रशासन शून्य सहनशीलतेच्या भूमिकेत आहे. गैरहजर शिक्षक असेल तर थेट निलंबन ते सेवा समार समाप्तीपर्यंत प्रक्रिया होऊ शकते. फोटो, व्हिडिओ पाठवा, तात्काळ कारवाई. प्रशासनाचा निर्णय. पालकांनी आणि नागरिकांनी याकडे लक्ष द्यावे असं आवाहन केलं आहे. जर कोणी शिक्षक शाळा चुकून एका उमेदवारासोबत प्रचार करताना दिसेल तर त्याचा फोटो किंवा व्हिडिओ पुरावा म्हणून पाठवा आणि कारवाई लगेच होईल. यामुळे आता शिक्षकांमध्ये हालचाली वाढल्या आहे. पालक वर्ग नाराज. विद्यार्थ्याचे नुकसान कोण भरून देणार? पालक सांगतायत की शिक्षक क्षेत्र काही बाजार नाही, हे भविष्य घडवण्याचं पवित्र काम आहे आणि त्या कामातच राजकारण मिश्रित झालं तर मुलांचं नुकसान कोण भरून काढणार? प्रशासनाकडे येणाऱ्या तक्रारी वाढत आहेत. त्यामुळे शाळावर अचानक तपासणी करण्यासाठी पथक तयार झाल्याची माहिती मिळते.
शाळा बंद आढळली, आधी सुट्टी दिली, शिक्षक अनुपस्थित, विद्यार्थ्यांना वर्गही यापैकी कोणतीही बाब दिसली तर संस्था चालकांनाही कारवाईपासून सूट नाही. शिक्षक हे विद्यार्थ्याचे मार्गदर्शक असतात, पण मार्गदर्शकच मार्ग चुकले तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय? मुलांचं भविष्य धोक्यात, प्रचारात गेलेल्या शिक्षकावर प्रशासनाची मोठी कारवाई, शाळांना कुलूप, शिक्षक प्रचारात, पालक संतापले, प्रशासन सज्ज, परीक्षेच्या काळात शिक्षक गायब, जिल्हाधिकारी कडक कारवाईची तयारी, शैक्षणिक गैरव्यवहार उघड, शिक्षक प्रचारात फिरताना पकडले, निवडणुकीचे धामधूम आणि शिक्षणाची वात आहेत. जिल्हा प्रशासनाचा चाबूक पुरावा द्या आणि कारवाई बघा. शिक्षकांच्या गैरहजेरीवर प्रशासन गंभीर. कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नरसिंग भुरे, पुन्हा भेटू पुढच्या अपडेटमध्ये. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.